त्यावेळेस अगदी थोड्या वेळासाठी गोंधळाची परिस्थिती होती. अगदी सुरुवातीला सत्ताधाऱ्यांकडनं झालेलं हे आंदोलन होतं आणि त्यानंतर विरोधकांनी सुद्धा आंदोलनाच्या संदर्भामध्ये सुरुवात केली. औरंग्यानं मंदिरांचा केला होता अपमान, उखडून टाका त्याची कबर, अशा पद्धतीचं जे विधान आहे किंवा अशा पद्धतीचं जे बोर्ड दिसतंय ते बोर्ड आहे सत्ताधारी आमदारांनी केलेल्या आंदोलनाचं. जर आपण पाहिलं तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की एकाच वेळेस सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही पद्धतीने आंदोलन होत आहे, पण मागण्या जर पाहिल्या तर वेगवेगळ्या आहेत. औरंगजेबाची कबर हटली पाहिजे अशी मागणी करणारे जे बोर्ड दिसत आहेत ते सत्ताधारी आमदारांचे आहेत. याच्यात हिंदू अस्मिता जपलीच पाहिजे याच्याबद्दलचा आवर्जून उल्लेख केलेला आहे. कबर नको औरंग्याची, आपल्याला अत्याचार विसरणार नाही, त्याने केलेला जो काही छाव्यावरती अशा पद्धतीचं विधान केलेले जे बोर्ड्स आहेत ते बोर्ड्स आहेत विरोधी बाकावरच्या आमदारांच्या संदर्भामध्ये. आता जर आपण पाहिलं तर एक प्रकारे औरंगजेबाच्या कबरीवरनं इथं तणावपूर्ण परिस्थिती नागपुरात असताना अशा पद्धतीने सत्ताधारी आणि विरोधक या दोन्हीकडनं दोन भूमिका घेऊन इथं आंदोलन होत असल्याचं आपण पाहतो आहोत. दंगल नको, शांतता हवी अशी मागणी करणारे जे जर आपण पाहिले तर हे आहेत. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक प्रकारे सचिन भाऊ तर जर आपण पाहिलं तर सत्ताधारी आणि विरोधक असे दोन्ही बाजूचे जे आमदार आहेत ते आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. आता इथं मुवमेंट आहे, मंत्री येत आहेत आणि त्यामुळे दोन्हीकडे देवेंद्र फडणवीस आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते म्हणजे दोन्ही बाजूचं हे आंदोलन पायऱ्यांवरती सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधिमंडळात आलेले आहेत आणि त्यांच्या समोर अशा पद्धतीने आंदोलन आहे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे घोषणाबाजी जोरजोरात झाली नव्हती. अगदी सुरुवातीला ज्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं होतं, ज्या पद्धतीनं विधानं करण्यात आली होती, घोषणाबाजी करण्यात आली होती, ती घोषणाबाजी आपल्याला देवेंद्र फडणवीस येत असताना पाहायला मिळाली नाही. एक महत्वाचं आहे ते म्हणजे की इथं जर आपण पाहिलं तर मी मंदारला सांगेन की मंदार, तो जो बोर्ड आहे तो दाखव ज्याच्यावर नितेश राणेंचा फोटो आहे. नितेश राणेंनी केलेल्या विधानांच्या संदर्भामध्ये राज्यभर चर्चा सुरू असताना अशा पद्धतीनं नितेश राणेंचा फोटो असलेला जो बोर्ड आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर मंत्री नितेश राणेंची हकालपट्टी करा अशी मागणी करणारा हा बोर्ड आहे. आपण जर पाहिलं असेल तर पसरवणारे का द्वेष पसरवणारे मंत्री नितेश राणे यांची हकालपट्टी करा अशी मागणी ही विरोधी पक्षातल्या आमदारांच्या आंदोलनातून करण्यात आलेली आहे. द्वेष पसरवणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा घ्या, दंगल नको, शांतता हवी, शांतता प्रिय महाराष्ट्र हवा, दंगलमुक्त महाराष्ट्र हवा अशा पद्धतीचे बोर्ड घेऊन इथं विरोधकांकडनं आंदोलन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर मनीषा कायंदे आपल्या सोबत आहेत. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की औरंगजेबाची कबर उखडण्यासाठी ज्या पद्धतीची मागणी केली जाते त्याच्यावरनं तणाव निर्माण झालाय असं विरोधकांचं म्हणणं आहे.
हे अबू आझमीने चालू केलेलं आहे आणि हे सगळं त्यांनी जे उदात्तीकरण केलं औरंगजेबाचं, त्यापासून हे सगळ्याची सुरुवात झालेली आहे. आणि आता विरोधक जे आहे ते विनाकारण आमच्यावर आगपाखड करतायत, त्याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. ही
पण अबू आझमी पण तुमच्या बरोबर सत्तेत आहेत असं तुमच्या बरोबरच विधान परिषदेतले जे आमदार आहेत अमोल मिटकरी ते म्हणताय, अमोल मिटकरी जे आहेत ते म्हणताय, ते राष्ट्रवादी काँग्रेसमधलेच आमदार आहेत.
त्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत की नाही ते अमोल मिटकरींना माहिती आहे की नाही मला माहिती नाही, परंतु अमोल मिटकरींचं हे वक्तव्य असं असेल तर चुकीचं आहे.
पण जर तुम्ही अबू आसिम आझमी यांच्यावर मग कारवाई का नाही केली? त्यांनी विधान मागे घेतलं होतं, त्यानंतर ह्या तणाव का उसळला?
सभागृहातून या अधिवेशनापुरतं निलंबित केलंय, परंतु तरी देखील बाहेर जाऊन त्यांची लोक बोलतात. विरोधी पक्षातली लोक देखील याकूब मेमनचं मागे त्यांनी उदात्तीकरण केलं होतं आणि त्यामुळे यांचा निषेध केलाच पाहिजे.
सत्ताधारी बाकाकडनं अपेक्षा असते विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जनतेचे प्रश्न सोडवले जायला हवे, अशातच अकबराची कबर काढली गेली पाहिजे हा मुद्दा किती महत्वाचा आहे इतर जे राज्यातले प्रश्न आहेत त्याच्या तुलनेत?
ते भावनिक असतात. येणाऱ्या बजेटमध्ये समाजातल्या प्रत्येक घटकासाठी या बजेटमध्ये उत्तम तरतूद केलेली आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये काही सरकार थांबलेलं नाहीये, या सगळ्यामुळे काही सरकार थांबलेलं नाहीये. सरकारचं जे काम आहे ते सरकार करतच आहे.
सचिन भाऊ, तुम्ही थेट मागणी करताय ते म्हणजे एका मंत्र्याच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये, हकालपट्टी करण्याच्या संदर्भात.
सांगतोय, जे दंगल घडवणारी जी लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करा आणि ती जी घडवण्यासाठी उपयुक्त करणारी जी लोक आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न जे चाललेले आहेत आणि एका बाजूला एक मंत्री सांगतायत की कबर खोदली पाहिजे, दुसऱ्या बाजूला राज्याचे मुख्यमंत्री सांगतायत की आपण ह्याला संरक्षण देणं हे दुर्दैवी आहे. म्हणजे काय चाललेलं हे समजत नाहीये.
पण म्हणजे मग अशा पद्धतीनं जे तणावपूर्ण वातावरण झालेलं आहे सचिन भाऊ, त्याचे जबाबदार कोण आहे? हे जे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रात,
जबाबदार इंटेलिजन्स फेलियर आहे आणि या इंटेलिजन्स फेलियर वरती षडयंत्र आहेत असं जर कोण म्हणत असेल तर मग काय करत होते? राज्याच्या मुख्यमंत्रीकडे जर अशी परिस्थिती होत असेल ही दुर्दैवी आहे.
पण सचिन भाऊ, जे विधानं केलेली आहेत लोक, जी विधानं केलेली आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
महाराष्ट्रात दंगे नको म्हणून
तुम्हाला असं वाटतं ज्यांनी विधानं केलेली आहेत त्यांच्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे, जी विधानं महाराष्ट्रात झाली त्यांच्यामुळे?
त्यामुळे तर वातावरण खराब होत आहेत. कबर कुठे आणि वातावरण कुठे? आणि कबर तुम्हाला काय करायचं असेल तर केंद्र राज्य सरकार तुमच्याकडे आहे ना, फक्त बोलायचं आणि वातावरण पेटवायचं.
तुम्ही कशा पद्धतीने सरकारला सवाल करणार?
आम्ही विधान परिषदमध्ये स्थगन घेणार आहे.
या सगळ्याच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर एक प्रकारे असं म्हणूयात की मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भामधली मागणी होते. म्हणजे जर आपण पाहिलं तर आतापर्यंत ज्या पद्धतीनं मंत्र्यांच्या बद्दल आरोप होत आहेत, आणखीन एक मंत्री अशा पद्धतीनं अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. नितेश राणेंची हकालपट्टी करा, राजीनामा द्या असं विधान नाही येत, हकालपट्टी करा अशा आशयाचे बोर्ड जे आहेत किंवा जे बॅनर आहे तो लावलेला आपल्याला पाहायला मिळतंय. काही सत्ताधारी आमदारांशी सुद्धा बोलायला पाहिजे.
काम केलं या औरंगजेबाचं थडगं हे महाराष्ट्रामध्ये असलं नाही पाहिजे.
तर शंभूराज देसाई प्रतिक्रिया देत असल्याचं आपण पाहतोय. तर आपण पुन्हा एकदा जाऊयात, ते म्हणजे प्रतिक्रिया मिळत आहेत का ते पाहण्याचा अशा पद्धतीनं.
मंत्री असलो, मी मगाशी म्हटलं तसं आम्ही आमदार मंत्री नंतर आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे भक्त पहिले आहोत. त्यामुळं माननीय विधानसभा अध्यक्षांचं लक्ष याच्याकडे आम्ही वेधू. माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी आम्ही या बाबतीत बोलू आणि केंद्राकडे सुद्धा नक्की याच्या बाबतीत आम्ही पाठपुरावा करू.
तुमच्या मागे नितेश राणेंचा पोस्टर घेऊन विरोधक आहे. नितेश राणेंचं पोस्टर घेऊन काही विरोधक तुमच्या मागे आलेले आहेत. मागे एकत्रच आज आंदोलन केलं जातंय. कुठेतरी चिथावणीखोर वक्तव्य अशा घटनांना कारणीभूत आहेत का? चिथावणीखोर वक्तव्य अशा घटनांना कारणीभूत आहेत का?
हे बघा,
नितेश राणेंचं पोस्टर घेऊन विरोधक.
Nitesh Rane साहेब मंत्रिमंडळातले आमचे सहकारी आहेत आणि छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या प्रकारे वध केला औरंगजेबानं, त्याचं उदात्तीकरण, त्याचा उदो उदो जर कुणी करत असेल आणि त्याच्या विरुद्ध बोलताना जर थोड्या भावना तीव्र झाल्या तर नक्कीच तो स्थायी स्वभाव आहे. कुठलाही हिंदू जो ज्वलंत हिंदुत्ववादी आहे, मी मगाशी म्हटलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा भक्त आहे, तो औरंगजेबाचं असं उदात्तीकरण महाराष्ट्रात कधी सहन करणार नाही. ओके.
तर या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर हिंदू अस्मितेचा मुद्दा इथं विधानभवनाच्या पायऱ्यांवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. औरंगजेबाची कबर हटवली म्हणजे हिंदू अस्मिता जपली असा यातनं आपण आशय काढू शकतो असं म्हणणं आहे ते म्हणजे सत्ताधारी बाकावरच्या आमदारांचं. आणि म्हणूनच औरंग्याची कबर हटलीच पाहिजे, हिंदू अस्मिता जपलीच पाहिजे अशा पद्धतीचं विधान आपल्याला पाहायला मिळतंय. वार केले अमानुष ज्याने शंभूराजांवर, कशाला पाहिजे कबर त्याची आपल्या मातीवर. औरंग्याने मंदिरांचा केला होता अपमान, उखडून टाकू कबर हा आपला हिंदुस्तान. अशी एका बाजूला आपण जर पाहिलं तर दोन भूमिका ही जी औरंगजेबाच्या कबरीवरनं आपल्याला इथं पायऱ्यांवर पाहायला मिळते. विशेष म्हणजे आतापर्यंत जर आपण पाहिलं तर सत्ताधारी आणि विरोधक असा आपापल्या पद्धतीने आंदोलन करत असल्याचं आपण पाहत होतो, पण आता मात्र दुसऱ्यांदा या अधिवेशनामध्ये मोठ्या दिवसांमध्ये असं घडतंय ते म्हणजे की एकाच विषयावर दोन सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्हीकडनं आंदोलन होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी काल झालेली जी घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये सरकारला जे सवाल उपस्थित केले जात आहेत, ज्या पद्धतीनं विधानं केलेली होती त्याच्यावरनं सवाल उपस्थित केले जात आहेत, त्या अनुषंगानं अशा पद्धतीनं हे आंदोलन करून सत्ताधारी बाकावरच्या लोकांकडनं आंदोलनाच्या संदर्भामध्ये एक दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का, थोडंसं दिशा बदलण्याचा प्रयत्न केला जातोय का, आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न हा केला जातोय का? सरकार आणि सरकारच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर सरकार आणि सरकारच्या संदर्भामध्ये सवाल करणारे जे आमदार आहेत त्यांना उत्तर देण्यासाठी किंवा त्या संदर्भामधली जी भूमिका आहे ती आपली मांडण्यासाठी अशा पद्धतीचं आंदोलन केलं जातंय का?
औरंगजेब कबर उखाड फेकणार, उखाड फेकणार. सुरुवातीला आम्ही सुरुवात केली, आम्हाला औरंगजेबाचं समर्थन करणारे, त्याच्या थडग्याला विरोध करणारे, तोडाला विरोध करणारे जे काही विरोधी पक्षाचे लोक असतील किंवा जे कोणी असतील, आम्हाला ते म्हणजे औरंगजेबाचे समर्थक आहेत. आणि आज औरंगजेबाने बाप सोडला नाही, त्याचे भाऊ सोडले नाही, त्याची कोणी नातेवाईक सोडले नाही. आमच्या समर्थकांची हत्या केली, शिवरायांना त्रास दिला, हजारो हिंदूंची कत्तल केली, धर्मांतर लोकांचे केले, अशांचा पुळका या लोकांना का येतो? आणि त्याच्या समर्थनार्थ नागपूरमध्ये दंगल होती, त्या नागपूरमधल्या मुस्लिम लोकांचा औरंगजेब का बाप लागत होता का? त्याचा नातेवाईक लागत होता का?
का त्याचं समर्थन तुम्ही देशामध्ये आज लावून राहिले? आमची या लोकांची लढाई काही मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहे का? केवळ हा जो औरंगजेब बादशाह आला, आज या भारतात त्याचा कोणी नातेवाईक नाही, कोणी त्याचा रिश्तेदार नाही, कोणी त्याचा वंशज नाही. मग अशा वेळेला या लोकांनी त्याला आपलं का म्हणावं?
केंद्राने अभय दिलाय पण या थडगीला केंद्राकडून अभय.
आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारची वाट पाहणार नाही. हा शिवप्रेमीचा सैलाब येईल आणि बाबरीसारखी कबर उद्ध्वस्त होईल.
शिवप्रेमींचा सैलाब येईल म्हणताय, म्हणजे नेमकं काय करणार आहात तुम्ही आणि का औरंगजेबाची जी कबर आहे ती तुम्हाला महाराष्ट्रात नकोय?
औरंगजेब बादशाह हा जगातला अतिशय क्रूरकर्मा बादशाह, ज्यांनी स्वतःच्या मुलाला भावाची मान उडवली, ज्यांनी स्वतःच्या भावाला जेलमध्ये घातलं, ज्यांनी स्वतःचे 6 भाऊ 7 भाऊ त्या ठिकाणी मारले, संभाजीरायांची क्रूरपणे हत्या केली. एवढंच नाही तर करोडो हिंदूंचं धर्मांतर त्या ठिकाणी केलं, अनेक महिलांची अब्रू त्या ठिकाणी लुटली. आणि म्हणून असा क्रूरकर्मा जो राक्षसापेक्षाही भयानक आहे, त्याची कब्र महाराष्ट्रामध्ये नको, त्याची स्मृती या महाराष्ट्रामध्ये नको.
पण असाही इतिहास आहे ना की औरंगजेबाला महाराष्ट्राच्या बाहेरच पडू दिलं नाही मराठ्यांनी आणि त्याचं हे प्रतीक ही कबर आहे, असाही इतिहास आपण पाहू शकतो का?
तो इतिहास आपण आपल्या पुस्तकामध्ये आहे, तो निरंतर पुढचे 1000 वर्ष राहणार आहे. कब्र पाडली म्हणजे हा इतिहास मोडणार आहे.
पण कबर पाडल्याने मग काय होणार आहे, काय साध्य होणार आहे?
आमच्या सगळ्या लोकांना संभाजीरायांचा बदला घेण्याच्या आम्हाला त्या ठिकाणी आत्मा शांती आहे.
पण याची वेगळी पद्धत नाही का काही बदला घेण्याची? वेगळी पद्धत नाही का बदला?
आता कुठून त्याचे काही परिवार शोधून त्यांना मारणार आहे? एकच आहे की त्याचं नामोनिशाण इथून खतम करणं.
पण आत्ताच हा बदला घेण्याची गरज काय आहे? इतर राज्यासमोर महत्वाचे प्रश्न असताना कबरीचा 300-400 वर्षांपूर्वीचा मुद्दा महत्वाचा का वाटतोय?
महाराष्ट्राचे राज्याचे प्रश्न पण, महाराष्ट्र राज्याचे प्रश्न सोडवण्याकरता पण आम्ही सक्षम आहोत, आम्ही सोडवत आहोत, सोडवणार आहोत. आणि त्या
पण त्यासाठी आक्रमक होताना सत्ताधारी बाकावरचे आमदार दिसत नाही.
सत्ताधारण आक्रमक होण्याचं कामच नसतं.
मग आता का झालंय?
आम्ही हा विषय अतिशय महत्वाचा, संवेदनशील आहे.
300-400 वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेमुळे एके ठिकाणी तणाव निर्माण होतो, लोक घाबरतात, लोक भीतीमध्ये राहतात, तरी सुद्धा हा मुद्दा महत्वाचा आहे.
प्रभू रामाच्या मंदिराला पण 600 वर्ष झाली होती. प्रभू राम मंदिराच्या 600 वर्ष झाली होती. तो 600 तणाव झाला नाही.
पण त्यामुळे तणाव निर्माण नाही झालेला आता, जेव्हा आता मंदिर
तणाव त्यावेळेस प्रभू रामाच्या मंदिराच्या वेळेस 6 डिसेंबरला, 6 डिसेंबर तुम्ही असं कसं म्हणता तो झाला नाही म्हणून?
आत्ताच म्हणते मी, आत्ताच बरोबर ते त्या वेळात झालं होतं, पण मग आत्ता तणाव, पण राज्यामधले जे महत्वाचे प्रश्न आत्ता असताना अशा पद्धतीचा तणाव निर्माण होतो, लोक भयभीत होतात, तर मग हा मुद्दा आत्ता महत्वाचा आहे का?
जे कोणी तणाव करत असतील सरकार त्यांना ठेचून काढेल, पण सडका पूर्ण करेल.
तर आपण पाहिलं की संजय गायकवाड यांनी म्हटलं की जे कोणी अशा पद्धतीचे मुद्दे उपस्थित करत असेल सरकार त्यांना ठेचून काढेल, पण हा मुद्दा महत्वाचा आहे आणि आक्रमक होऊन ही कबर काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असं म्हटलेलं आहे. अशाच पद्धतीचं एक विधान टी राजा सिंह जे तेलंगणामधले आहेत त्यांनी केलेलं आहे, भाजपचे आहेत, त्यांनी असं विधान केलेलं आहे. महत्वाचं म्हणजे की एकनाथ शिंदेना त्यांनी असं म्हटलंय की तुम्हाला जमत नसेल तर आम्ही मावळे घेऊन येतो, आम्ही जेसीबी घेऊन येतो असं म्हटलेलं आहे त्यांनी. आणि अमोल मिटकरींनी त्यांना आव्हान सुद्धा दिलेलं आहे की कुदळ फावडे घेऊन टी राजा सिंह यांनी यावं आणि औरंगजेबाची जी कबर आहे ती काढावी.